श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला माझ्या सगळ्या गोड फॉलोअर्सचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, आनंदाचा, समाधानाचा आणि स्वामीमय जावो. तसेच तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. 30 ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशी आलेली आहे आवळा नवमी. दरवर्षी आवळा नवमी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 9व्या दिवशी साजरी केली जाते, ज्याला अक्षय नवमी असे देखील म्हटले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच आवळा वृक्षाची पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते आणि प्रगतीचे सर्व मार्ग खुले होतात. या आवळा नवमीपासून ते देव उठणी एकादशीपर्यंत या आवळा वृक्षामध्ये भगवान विष्णू आणि भगवान महादेव वास करत असतात. असे म्हटलं जातं की या आवळा नवमीच्या दिवशी माता लक्ष्मीने आवळाच्या रूपाची पूजा केली होती, वृक्षाची पूजा केली होती. म्हणून या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने लक्ष्मीनारायण प्रसन्न होतात, घरात सुखसमृद्धी नांदते. या आवळा नवमीच्या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो, तर त्याचं मिळणारं फळ जे आहे ते आपल्याकडे अक्षय राहतं, ते कधीही संपत नाही. तसंच या आवळा नवमीच्या दिवशी केलेली तपश्चर्या, जप, दान केल्याने मनुष्याला सर्व पापापासून मुक्ती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार या आवळा नवमीच्या दिवशी काही उपाय केल्याने धनाची प्राप्ती होते आणि आरोग्यही निरोगी राहते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी आवळा नवमीला कोणत्याही परिस्थितीत 1 रुपयाचे नाणे इथे ठेवा, घरामध्ये पैसा येईल, कर्ज फिटेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची गरिबी संपेल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. तर असं हे 1 रुपयाचं नाणं कुठे ठेवायचं आहे, हा उपाय कधी करायचा, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो आपल्याला गुरुवारी आवळा नवमीला करायचा आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. आवळा नवमी तिथी संपूर्ण दिवस असणार आहे, त्यामुळे दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा 1 रुपयाच्या नाण्याचा उपाय करायचा आहे.
हा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय असणार आहे. हा उपाय आपल्याला धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. आवळा नवमी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी असल्यामुळे या दिवशी आपण हा उपाय केला तर आपली आर्थिक स्थिती ही सुधारते आणि देवी लक्ष्मी घरामध्ये वास करत असते. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, सतत तुम्हाला इतरांकडून पैसे उसने घ्यावे लागत असतील, जिथे तुम्ही 5 रुपये कमवता तिथे 100 रुपये खर्च होत असतील किंवा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल. बऱ्याच वेळा असं होतं की आपण भरपूर कष्ट करतो परंतु त्या कष्ट करूनही आपल्याला हवा तसा पैसा मिळत नाही. म्हणजेच काय, लक्ष्मी आपल्याकडे स्थिर नसते, ती आपल्यावर प्रसन्न नसते. म्हणून आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मोकळे होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही जर केला तर तुमच्या घरात चौबाजूनी पैसा येईल, घरातील कर्ज फिटेल आणि 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट व्हायला मदत होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या आवळा नवमीला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला 2 थेंब आवळ्याचे रस टाकायचा. त्यानंतर काय होतं की आपला आत्मा आणि शरीर प्रसन्न होतं, शुद्ध होतं आणि आपल्यातली नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर होते. नंतर स्वच्छ कपडे परिधान करायची, आपल्या घरातील देवांची विधिवत पूजा करायची आणि यानंतर तुम्ही हा उपाय सकाळी केला तरी चालेल किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्ही दुपार किंवा संध्याकाळ कधीही करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. यानंतर बघा, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा घेतला तरी चालेल. यानंतर एक लोटा जल घ्यायचा आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला 1 चमचा दूध टाकायचं. हळद, कुंकू, अक्षदा या सर्व वस्तू घेऊन आवळा वृक्षापाशी जायचं. आवळा वृक्षापाशी गेल्यानंतर सर्वप्रथम हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जल तुम्हाला आवळा वृक्षाला अर्पण करायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायची, फुलं अर्पण करायची आणि 1 रुपयाचं नाणं ते उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं. कनकधारा स्तोत्र हे लक्ष्मी प्राप्तीची सर्वात प्रभावी सेवा मानली जाते. एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करून झाल्यावर हे 1 रुपयाचं नाणं तुम्हाला त्या आवळा वृक्षाच्या मुळापाशी गाडायचं आहे, दाबून ठेवायचं मातीत. आणि यानंतर शक्य असेल तर तुम्ही 11 प्रदक्षिणा वृक्षाला करा.
आणि प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप करायचा. दोन्ही हात जोडून तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर होण्यासाठी मनोभावे या वृक्षाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा 1 रुपये नाण्याचा उपाय जो आहे तो तुम्हाला उद्या आवळा नवमीला करायचा आहे. घरातील स्त्री, पुरुष किंवा मुलं कुणीही हा उपाय करू शकतं. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्याचबरोबर जर तुमच्या घरात सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील किंवा तुमच्या घराला कोणी नजर दोष लावलेला असेल, नजरबाधा केलेली असेल, तुमच्या घराची यामुळे पतीची, मुलांची प्रगती होत नसेल, घरात सतत अडचणी, संकट येत असतील तर या आवळा नवमीच्या दिवशी तुम्हाला आवळ्याच्या झाडाच्या पानांवरती हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह आहे, त्याला आपण मांगल्याचं प्रतीक मानतो. तर त्या पानावरती तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आणि यानंतर ही आवळ्याची पानं जी आहेत ती तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती मधोमध टांगायची आहेत. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि तुमची आर्थिक स्थिती जी आहे ती सुधारू लागते. घरातील कलह, आजारपण, भांडणं ही दूर होतात आणि घराकडे लक्ष्मी आकर्षित होते. हा एक उपायसुद्धा तुम्ही आवळा नवमीला करू शकता. तसेच असे म्हटलं जातं की आवळा नवमीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली बसून जेवण केल्याने शरीर, मन हे दोन्ही शुद्ध होतात. जर तुमच्या मनामध्ये सतत वाईट विचार येत असतील, नकारात्मक विचार येत असतील, सतत तुमची चिडचिड होत असेल तर तुम्ही उद्या नक्कीच या आवळ्याच्या झाडाखाली बसून अन्नग्रहण जे आहे ते करू शकता. तसेच बघा, हे केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, आर्थिक वृद्धी होते. आवळा हा भगवान विष्णूंना प्रिय आहे. त्याचे सेवन केल्यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि या दिवशी आपल्याला आवळ्याचं सेवन करायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेलं की त्याचं रूपांतर भांडणामध्ये होतं, तर सतत दोघांमध्ये वादविवाद, क्लेश होत असतील, याचा परिणाम तुमच्या संपूर्ण कुटुंबात होत असेल तर उद्या आवळा नवमीच्या दिवशी पती आणि पत्नी या दोघांनी मिळून आवळा वृक्षाची पूजा करायची आहे. आवळा वृक्षाखाली तुपाचा दिवा लावायचा आहे, फुलं अर्पण करायची, दूध अर्पण करायचं आणि यानंतर एका पणतीमध्ये किंवा कापूर जाळायच्या भांड्यामध्ये 5 लवंग आणि 5 कापूरवड्या घ्यायच्या आणि हा कापूर प्रज्वलित करून तिथे तुम्हाला आवळ्याच्या वृक्षाखाली माता लक्ष्मीची जी कोणती आरती येते तर ती आरती करायची आहे. आणि ही आरती केल्यानंतर पती पत्नी या दोघांनीच करायची आणि ती करून झाल्यानंतर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर बघा, हा एक उपायसुद्धा तुम्ही आवळा नवमीला करू शकता. यासोबतच या आवळा नवमीच्या दिवशी आपल्या घराच्या उत्तर दिशेला आवळ्याचे झाड लावावे.
उत्तर दिशेला हे झाड लावले शक्य नसेल तर पूर्व दिशेला लावलं तरी चालेल. या दिवशी आवळ्याचे झाड लावल्याने जे घरातील वास्तुदोष आहेत ते दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते, ज्यामुळे घरातील सर्व सदस्यांच्या समस्या दूर होतात आणि आपल्या घराची भरभराट होते. तर असे प्रभावी उपाय जे आहेत ते आपल्याला गुरुवारी आवळा नवमीच्या दिवशी करायचे आहेत. आवळा नवमी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभतिथी असल्यामुळे या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं मिळणारं फळ आपल्याकडे कायम राहतं, ते कधी संपत नाही. म्हणून प्रत्येकाने जे उपाय शक्य होतील तेवढे उपाय करायचे आहेत. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.